नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक मोठी गुड न्यूज स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगासंदर्भात मोठी गुड न्यूज. बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग संदर्भात मोठी गुड न्यूज, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. खुशखबर आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहेत आणि खुश करू शकते ही मोठी घो-, घोषणा आहे. सॅलरीमध्ये चौवेचाळीस पॉईंट चौवेचाळीस टक्के वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगात गुड न्यूज. निवडणूक निकालानंतर आता नवीन सरकार एन डी ए चे सत्तेवर येत असून माननीय नरेंद्र मोदी यांचा शपथविधी झाल्यानंतर सरकार नवीन सत्तेवर येईल. या सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या मोठ्या अपेक्षा पूर्ण होण्याची अपेक्षा कर्मचाऱ्याकडून वर्तवली जात आहे. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करू शकते. पावसाळी अधिवेशनात यासंबंधी चर्चा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. केंद्रात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकार बनण्याची तयारी सुरू आहे. नव्या सरकारकडून नागरिकांच्या नव्या अपेक्षा असणार आहेत. दरम्यान आता आठव्या वेतन आयोगाची मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांची अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येत आहेत. नवे सरकार आठवा वेतन आयोगासंदर्भात कर्मचाऱ्यांसोबत चर्चा करू शकते अशी माहिती आता खात्रीलायक सूत्राकडून मिळाली आहे. आणि असे असले तरीही चर्चा कधी होईल हे सांगता येत नाही, पण लवकरच यावर आता विचार केला जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणून पुढच्या वर्षापर्यंत केंद्र सरकार कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करू शकते असेही बोलले जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीत वाढ होण्याची शक्यताही सुद्धा वर्तवली जात आहे. केंद्र सरकारकडून त्यांना मोठे गिफ्ट मिळण्याची दाट शक्यता आहे. वेतन आयोगाची तयारी सुरू असल्याचेही म्हटले जात आहे. वेगळा नवीन वेतन आयोग आणला जाऊ शकतो, याबद्दल सरकारकडून मात्र दुजारा देण्यात आलेला नाही. कर्मचाऱ्यांनी सातत्याने मागणी केल्यानंतर पावसाळी अधिवेशनात यासंबंधी चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. आठव्या वेतन आयोग मिळाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ पाहायला मिळू शकते. दोन महिन्यात कमिटी स्थापन केली जाऊ शकते आणि यानंतर पगारवाढ करण्याचा फॉर्म्युला ठरण्याची शक्यता आहे, असे सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार पंचवीस पर्यंत आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो. असे असल्यास केंद्र सरकारच्या पगारात भरघोस केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात भरघोस वाढ आपणास पाहायला मिळेल. सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेत आठव्या वेतन आयोगात अनेक बदल होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आठव्या वेतन आयोगात सर्व काही ठीक चालले तर कर्मचाऱ्यांसाठी मोठी वाढ दिसून येईल. कर्मचाऱ्यांसाठी वाढून फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट टक्क्यांनी वाढेल असा फॉर्म्युला काहीही असो, पण कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये आता चौवेचाळीस पॉईंट चौवेचाळीस टक्के वाढ होऊ शकते. म्हणून या संदर्भात आता नवीन वेतन आयोग पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चा होणार असून स्थापन होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. पुन्हा भेटूया आपण Active Educationच्या नवनवीन अपडेट्स Active Education YouTube channel मध्ये. निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. See you again next video. Best of luck for your future life, my friends. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. आणि म्हणून खुशखबर कर्मचाऱ्यांसाठी करू शकते मोठी घोषणा, सॅलरीमध्ये चौवेचाळीस पॉईंट चौवेचाळीस टक्के वाढ ही शंभर टक्के होणार आहे. करिता हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.